VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त भीमसैनिकांकडून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण शहरात भीम जयंतीचा जल्लोष पाहायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीतर्फे सकाळी 10 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांनी गर्दी केली. बौद्धाचार्य आयु दिलीप देवरे यांनी बुद्धवंदना म्हणून कार्यक्रम सुरू केला. सर्वप्रथम आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व यानंतर नायब तहसीलदार सुरेखा जगताप, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष हेमलता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब लांडगे, धनंजय गावित, मनोहर नगराडे, सविता नगराडे, नरेंद्र नगराडे, अर्चना नगराडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीतर्फे सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणुकीत फटाक्यांची आतिषबाजी करून सदर मिरवणूक शहरातील मेन रोड, लाईट बाजार, दत्त मंदिर मार्गाने आंबेडकर चौक येथे मिरवणूक सांगता करण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. रात्री 9 वाजता स्नेहभोजनाचा देखील आयोजन करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती प्रथमच महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव निवड केली गेली व महिलेच्या नेतृत्वाखाली ही जयंती साजरी केली गेली. तसेच या कार्यक्रमात सहभागी असलेले मान्यवर आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन डोकारे भरत गावित, नायब तहसीलदार सुरेखा जगताप, धनंजय गावित, मनोहर नगराडे, सविता नगराडे, नरेंद्र नगराडे, अर्चना नगराडे, डिजिटल मीडिया अध्यक्ष सुनील वाघ, उत्सव समिती उपाध्यक्ष मंगलाबाई वाघ, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, विजय तिजवीज, अशोक साठे, जितेंद्र अहिरे, छोटू अहिरे, प्रदीप नगराडे, मिलिंद निकम, सर्व भीमसैनिक अनुयायी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.